लय बेकार आहे
खरंच खराब आहे, कारण आपला चॅनल एवढं डाऊन चालला आहे तरी कोणाला काही फिकर, कोण आपली व्हिडिओ पण बघत नाही, लाईक कमेंट करत नाही, काही नाही, काहीच सपोर्ट नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, काही नाही.
live गेली.
हा, तुझं काहीच नाही आलं, तुला घेतलं पण नाही. तू ते जिंकून नाही त्याचं तोंड करू नको.
बरे व्हिडिओ बनवते.
हा, बनव ना मग तू.
दे मोबाईल.
आता तू नेऊन ठेव, मला पाणी पाज. हे कंगवा नाही. बघा, टीव्ही चालू आहे बघा. काही नाही, काही फायदा नाही. खूप डाऊन चालू आहे माझं चॅनल. कोणीच व्हिडिओ बघत नाही, काय नाही, काय नसतं. उगाचच ते टाइमपास फक्त करतोय. लोकांचे खूप ग्रो होत आहेत चॅनल. माझ्या चॅनलला काय माहिती काय कुणाची दृष्ट लागली, कुणाचं काय झालं, काय नाही. बघा, मुलीने पाणी आणून दिलं. किती सेवा करते माझी. पण थंड पाणी कधी आणणार नाही, आणून ते गरमच पाणी. भले मग तिकडे ताण जाऊ नाही जाऊ, गरम पाणी माठातलं नाही आणत, कुंडातलं. तुम्ही फ्रीजमध्ये बॉटल ठेवली नॉर्मल व्हायसाठी तरी ती नाही. ते आणते मला गरम पाणी. आधीच दिमागाने मी गरम आहे, अजून गरम पाणी बाजून मला ती दिमागात जास्त गरम करणार आहे मला. काय नाही हो, काय नाही, कोणी आपली कदर करत नाही ना लेकरांना बाळांना कोणी. आपलं आपल्याच बघावं लागतं, कोणी कोणाचं नसतं इथं. उगाचच आहे आपलं आपलं म्हणणं. काही आपलं तुपलं नसतं ते. ते काही नाही, ज्याचं त्याच्याच ह्याच्यावर जातं. चला मग बाय. कोणी जर माझ्या live येणार नाही आहे. चला बाय. गेली फुगून, उठून गेली.